कुसुंब जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी नेमकं काय होणार आहे, इकडे राजेंद्र रक्षावेकरांनी मैत्रीपूर्ण लढत होते. काय सांगा अधटराव साहेब?
भारतीय जनता पार्टीनं जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषद सीटची मागणी केली होती त्यामध्ये कोसुंब जिल्हा परिषद गट हा भारतीय जनता पार्टी लढवणार हे निश्चित होतं आणि त्या प्रकारची मागणी माझे नेते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर देखील काही कारणामुळं हा जिल्हा परिषद गट शिवसेनेनं लढवण्याचं निश्चित केलं, त्यामुळं आम्ही या जिल्हा परिषद गटासाठी मैत्रीपूर्ण लढत करण्याचा निर्णय आमच्या नेत्यांनी घेतला.
महायुती म्हणून आपण एकत्र असतो, महायुतीमध्ये आपण एकत्र होतात, मात्र मग असं का घडलं की तुम्ही मागणी करून सुद्धा तुम्हाला जर मिळायला गेलं नाही, म्हणजे नेमकं कुणी डाव रचला?
नाही, यामध्ये डाव कोणी रचला असं मी कोणावर आरोप करणार नाही, कारण शिवसेनेचे नेते आदरणीय पालकमंत्री साहेब आहेत आणि माझे नेते आदरणीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत. कोणाचे या सीटसाठी विरोध नव्हता, परंतु जे या ठिकाणचे माझ्यासमोरचे जे प्रतिस्पर्धी आहेत रोहन बने यांचा हट्ट होता की ती सीट त्यांनाच पाहिजे, त्यांचा आणि त्यांच्या वडिलांचा, आणि कुठेतरी त्यांचे नेते त्यांच्या हट्टाला कदाचित बळी पडले असावेत असं मला वाटतं.
त्यांचे म्हणजे पालकमंत्री
हा, तेच शेवटी नेतृत्व तर जिल्ह्याचं तेच करतात, त्यामुळे थोडंसं त्यांची अडचण झाली असावी असं मला वाटतं.
वारंवार आपण बघतोय तर तेच आपले चित्र दिसतंय, म्हणजे 2017 पण ते चित्र दिसलं, नंतर मग बाकी सगळ्या गोष्टीला ते चित्र दिसलं. काय सांगायला
तसं जिल्हा परिषद गट हा या गटामध्ये मी स्वतः स्थानिक आहे, रोहन बने या जिल्हा परिषद गटातले नाहीच आहेत, ते स्वतः ओझरे जिल्हा परिषद म्हणजे पूर्वीचा ओझरे आणि आताचा साडवली जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचं घर आहे, त्यांचं मतयादीत नाव त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी त्यांचा तसं म्हटलं तर काडी मात्र संबंध नाही आणि त्याच्यामुळे 2017 चित्र पुन्हा आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
कुठे घरांशाही असं?
स्वाभाविक आहे, कारण मी आता म्हटलं ना की त्यांचा हा जिल्हा परिषद गटच नाही आहे, केवळ त्यांच्या गटामध्ये आरक्षण असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी संधी नाही आणि म्हणून ते या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत.
पण या दोन्ही मैत्रीपूर्ण लढत होत असल्या तर याच्यामध्ये नेमकं 2017ची पुनरावृत्ती होईल?
नाही, पुनरावृत्ती होणार नाही, यावेळेला निश्चित प्रमाणात बदल होईल, मला यश नक्की मिळेल. कारण गेल्या वेळच्या निवडणूक आणि आताची निवडणूक यामध्ये बरंच पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे. त्यावेळी शिवसेना अखंड होती, आज शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत. त्यावेळी राष्ट्रवादी एक होती, आज राष्ट्रवादी दोन भाग झालेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष हा एकसंघ राहिलेला आहे. त्यामध्ये महायुतीमध्ये मी स्वतः भाजपच्या वतीने आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादीचे आमदार शेखरजी निकम सर यांचं मनापासून काम केलं. आपण पाहिलं असेल की चिपळूण आणि संगमेश्वरमध्ये भारतीय जनता पार्टीने अतिशय मोलाची साथ आदरणीय आमदार शेखरजी निकम सर यांना दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचं पाठबळ हे निश्चित प्रमाणात माझ्या पाठीशी राहील.
मग आता आमदार शेखर निकमाचा नेमका रोल कुठे आहे?
आता ते आपल्याला 9 तारखेला दिसेल, परंतु मला खात्री आहे, कारण काम मी ज्यावेळेला संघटना म्हणून आम्ही त्यांचं काम संघटनेने त्यांचं केलंय त्यावेळेला निश्चित प्रमाणात त्यांचं सहकार्य मला राहील. शेवटी कसं आहे, त्यांची पण अडचण आहे, महायुतीमध्ये दोन पक्ष एकत्र असल्यामुळं आणि ते स्वतः त्यासोबत असल्यामुळं कुठली उघड भूमिका घेणे त्यांच्यासाठी थोडी गैरसोयीची आहे. ती अडचण आपण समजून घेतली पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं की शेखर निकम मैत्री निभावतील?
आतल्या गटातून
मैत्री निभावतील असं वाटतं?
कोणाची मैत्री निभावते?
तुमच्याशी तुम्ही आता बोललात ना,
तुम्ही त्यावेळी
हा, म्हणूनच म्हटलं आम्ही जे प्रामाणिकपणे काम केलंय त्याचं कुठेतरी फळ मला मिळेल. कारण रोहन बने या विधानसभेच्या वेळेला त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये होते, त्यांनी काही आमचं काम केलेलं नाही.
नाही, तुम्ही आता म्हणाला की उघडपणे ते करू शकले असते, म्हणजे छुप्या पद्धतीने तुम्हाला सहकार्य करते असं वाटतं.
मला विश्वास आहे. मी असं म्हटलं की कार्यकर्ते करतील, शेखर सर करतील या म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते, कारण कार्यकर्त्यांनी ते पाहिलेलं आहे. आम्ही ज्या पद्धतीनं काम शेखर सरांसाठी केलं अत्यंत प्रामाणिकपणे, त्याचा मोबदला किंवा ते फळ आमच्या पारड्यात पडेल.
त्यावेळीचे इलेक्शन आणि आताचे इलेक्शन जमीन सुद्धा फरक पडलाय, बरोबर आहे ना? म्हणजे खूप मोठा गॅप पडला 2017 आणि 2026.
हो, निश्चित. हो,
कसं पाहताय या गोष्टीकडे, म्हणजे खूप बदल झालाय.
त्यावेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर केवळ 15 दिवसामध्ये मी निवडणूक लढवली. संघटना त्यावेळेला अतिशय कमी प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये होती, परंतु गेल्या 9 वर्षामध्ये आम्ही सगळ्याच मंडळींनी आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम केलं. तालुक्यामध्ये संघटना वाढली. आपण पाहिलं देवरुख नगरपंचायत देखील 2 वेळेला भारतीय जनता पार्टीने निवडून आणलेले आणि तालुक्यामध्ये देखील काम आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये 2 वेळा पंचायत समिती सलग मी स्वतः निवडून आलेलो आहे. म्हणजे पूर्वी 2017मध्ये पण आलो आणि 2012मध्ये पण आलो. त्यामुळे माझा तो अतिशय होम ग्राउंड आहे, तर मला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. 9 वर्षामध्ये संघटना वाढलेली आहे आणि संघटनेबरोबरच अनेक कार्यकर्ते, हितचिंतक, मित्रपरिवार देखील माझ्यासमोर वाढलेला आहे. त्यामुळे ती अडचण आता नाही आहे मला.
समोरची प्रतिस्पर्धी हा तुल्यबल आहे असं वाटत नाही.
नाही, आर्थिकदृष्ट्या माझ्यापेक्षा जास्त असेल, परंतु बाकी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुल्यबळ आहे असं मानायला मी स्वतः तयार नाही.
जिल्हा परिषद अध्यक्ष होते, त्याच्यामध्ये त्यांनी केलेली कामं
अध्यक्ष असताना कोणत्याही प्रकारचं त्यांनी काम केलेलं नाही. त्यांनाही फक्त वडिलांच्या कृपेनं, वारसा हक्कानं त्यांना अध्यक्षपद मिळालं. त्याचा उपयोग त्यांनी या जिल्हा परिषद गटासाठी कुठल्याही प्रकारे केलेला नाही. तसं जर असतं तर आज या जिल्हा परिषद गटानं त्यांना डोक्यावर उचलून घेतलं असतं, परंतु ती परिस्थिती आज नाही.
ह्या ठिकाणी MIDC असून सुद्धा ती अयशस्वी ठरली असं म्हटलं जातं, काय सांगाल?
त्याला अनेक कारणं आहेत, काही तांत्रिक कारणं आहेत, काही राजकीय कारणं आहेत. मी आता तेवढं बोलण्याएवढा मोठा नाही आहे, परंतु यशस्वी झाली नाही हे मात्र निश्चित आहे.
या जिल्हा परिषद गटामध्ये यापूर्वी समाधानकारक कामं झाले असं आपल्याला वाटतं का?
नाही, बिलकुल नाही.
त्याला नेमकं जबाबदार कोण?
पहा, आताचे जे माझे प्रतिस्पर्धी रोहन बने आहेत हे याच गटामध्ये नेतृत्व करत होते, ते अध्यक्ष झाले. आता जिल्हा परिषद अध्यक्ष यापेक्षा तर मोठं कोणतंही पद जिल्हा परिषदमध्ये नाही.
तुम्ही साहेब शब्द फिरवताय. मागाशी म्हणालात की यांच्या गटाशी संबंध नाही या जिल्हा परिषद गटाशी, आणि आता म्हणताय की यापूर्वी
हो,
नाही नाही नाही, जिल्हा परिषद अध्यक्ष
ते अध्यक्ष
अध्यक्ष होते ते, मी असं म्हणतो ते अध्यक्ष होते,
होते, त्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष होते, मग त्यांनी ह्या गटामध्ये का लक्ष दिलं नाही?
गटाचे
त्यांनी काहीच लक्ष दिलं नाही. याचं कारण असं होतं, हा जिल्हा परिषद गट 2017 मध्ये सर्वसाधारणपणे राखीव होता आणि रोटेशनमध्ये हा पुन्हा मिळणार नाही ही त्याची खात्री त्यांना होती आणि त्यामुळं त्यांनी जी काही कामं केली असतील ती दुसऱ्या गटामध्ये केली की ज्यांना तिथून त्यांना निवडणूक पुढे लढवायची होती.
प्रत्यक्षामध्ये मान्य सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने सगळी आरक्षणं नवीन पडल्यामुळं हा गट पुन्हा एकदा संरक्षण झाला आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांची अडचण झाली, हे निश्चित आहे.
तुम्ही आपलं स्वतःचं सामाजिक कोणतं असं कार्य घेऊन लोकांपुढे जातात?
बघा, कोविडचा कालावधी असो किंबहुना मी 1999 पासून पूर्णपणे 24/7 राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आहे. मी देखील शिवसेनेचा कार्यकर्ता होतो. भारतीय जनता पार्टीमध्ये मी 2017 मध्ये आलो. तर संघटनेच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून, अनेक संस्थांच्या माध्यमातून मी या जिल्हा परिषद गटातील प्रत्येक वाडीशी जोडले गेलेलो आहे, कार्यकर्ते जोडले गेलेलो आहे. त्यांना कदाचित प्रत्येक गावात किती वाडे आहेत हे देखील सांगता येणार नाही.
निवडणुकीमध्ये विकासाचा अजेंडा कोणता आपण ठेवला तर?
मी असं म्हणेन की जिल्हा परिषदच्या माध्यमातून केवळ रस्ते, पाखाडे आणि संरक्षण भिंत एवढाच विकासाचा अजेंडा असू नये, तर त्याहीपेक्षा सर्वसामान्यपणे इथल्या गावातील तरुणाच्या हाताला रोजगार कसा उपलब्ध होईल, तो गावात कसा राहील, इथे येणारे व्यवसाय प्रकल्प कसे उभे राहतील, इथं केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, कारण जिल्हा परिषद एक मिनी मंत्रालय आहे, सर्व योजना थेट जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवल्या जातात आणि त्या ठिकाणी जर चांगली काम करणारी मंडळी गेली, ज्याला प्रशासनाचा अभ्यास आहे अशी जर मंडळी गेली, तर खऱ्या अर्थानं इथल्या जिल्हा परिषद गटाचा किंबहुना या तालुक्याचा सुद्धा सर्वांगीण विकास होऊ शकतो. त्यामुळं या माध्यमातून काम करण्याचा माझा मनोदय आहे, कारण मी स्वतः एक शेतकरी आहे. मी स्वतः दुधाचा व्यवसाय केलेला आहे, ऊसाची लागवड मी स्वतः केलेली आहे, केळीची लागवड मी स्वतः केलेली आहे, त्यात येणाऱ्या त्यातल्या अडचणी मी स्वतः पाहिलेल्या आहेत. तर याच्यावर आपल्याला कशा प्रकारे मात करता येईल याचा देखील अभ्यास माझ्याकडे आहे.
प्रशांत यादवांचा आपल्याला कितपत सहभाग आहे?
प्रशांतजी यादव यांचा प्रवेश आमच्याकडे झाल्यानंतर निश्चित प्रमाणे भारतीय जनता पार्टीला एक ताकद मिळालेली आहे. कारण आपण पाहिलं विधानसभेमध्ये त्यांनी एक मोठी मजल मारली होती, परंतु आम्ही त्यावेळेला त्यांचं काम केलं नव्हतं, कारण महायुतीमध्ये असल्यामुळं आम्ही निश्चित प्रमाणे शेखर सरांचं काम केलं होतं, परंतु ते आल्यामुळं आमची ताकद नक्की वाढली.
विरोधी पक्षाकडनं असा आरोप केला जातो की भाजपाकडून धनशक्तीचा वापर केला जातो, कितपत तथ्य आहे त्यामध्ये?
आरोप हे निवडणुकामध्ये सगळ्याच पक्षाचे केले जातात. आम्ही जे जातो, धनशक्तीचाच आरोप असेल तर माझ्यापेक्षा ते माजी आमदार आहेत, ते तर माझ्यापेक्षा त्यांच्याकडे 4 पट ताकद आहे. असा कुठलाही पक्ष एवढी ताकद तर कधी देत नसतो. त्याच्यामुळे या आरोपामध्ये कुठल्या प्रकारचं तथ्य नाही.
मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की गेल्या 9 वर्षामधील रोहन बने यांचा जो 5 वर्षाचा कालावधी आहे त्याचा आलेला अनुभव पाहता यामध्ये बदल करून एक सामान्य घराण्यातल्या कार्यकर्त्याला संधी देऊन एक निश्चित परिवर्तन करण्याची आलेली संधी आहे ती त्यांनी घ्यावी, अशा प्रकारची मी त्यांना विनंती करेन.
आपल्या दृष्टीने इथे कोणते विकास कामं होणं गरजेचं आहे? आपली संकल्पना नवीन कामासंदर्भात.
तर मी आपण आताच सांगितलं की या ठिकाणी तरुण आणि महिला यांच्यासाठी महत्त्वाचं काम करणं आवश्यक आहे. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणं आवश्यक आहे. गावातल्या सर्व शाळा बंद होत आल्या. एका बाजूला शिक्षकांच्या तक्रारी, दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ 4 विद्यार्थ्यांच्यासाठी शाळा चालवा अशा प्रकारची मागणी करतात. यामध्ये एक समन्वयानं तोडगा काढून कशा प्रकारे ग्रामीण भागातली मुलांना चांगलं शिक्षण मिळेल आणि ते या स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे येतील अशा प्रकारचं काम करणं आपल्याला आवश्यक आहे.